नमस्कार मित्रांनो, आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत एक जबरदस्त ट्रिक शेअर करणार आहे, ज्यात आपल्याला एक वर्षभर ॲमेझॉन प्राईम प्रोडक्टची फ्री डिलिव्हरी मिळणार आहे. तर सुरू करूयात. तर आधी आपण उघडूयात पेटीएम. पेटीएममध्ये आपल्याला हे खाली खालच्या टूलबारवर कॅशबॅकचं ऑप्शन दिसतं आहे, इकडे आपण क्लिक करूया. कॅशबॅकवर आल्यानंतर आपल्याला स्क्रोल करायचं आहे खाली. स्क्रोल केल्यानंतर हे हॉट अँड ट्रेंडिंग डील्समध्ये आपल्याला इथे एकशे पंचवीस रुपयाचं वाउचर दिसतं आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. पन्नास पॉईंट्स देऊन आपण हे डील बाय करू शकतो. त्याच्यावर क्लिक केलं आणि आता हा जो आपल्याला वाउचर कोड मिळाला आहे तो आपण कॉपी करून घेऊया. सो वाउचर कोड आपल्याला इथून कॉपी करून जायचा आहे ॲमेझॉनमध्ये आणि इकडे परत ॲमेझॉन प्लेमध्ये स्क्रोल करायचं आहे. लास्ट ऑप्शन आहे वाउचर्स. सो इथे एंटर वाउचर कोड जे दिसतं आहे तिकडे आपल्याला ते पेस्ट करायचं आहे. तर मी ते पेस्ट करतो आणि ॲड वाउचर करायचं. सो एकशे पंचवीस रुपये आता ॲड झाले आहेत आपल्या प्राईम वाउचरचे. सो आता आपल्याला अजून एक वाउचर क्लेम करायचं आहे. सो आपण आता जाऊया स्विग्गीमध्ये. स्विग्गी वन म्हणून एक मेंबरशिप आहे ज्याच्यामध्ये आपल्याला दीडशे रुपयाचं ॲमेझॉन कुपन मिळतं. सो हे मी आता स्विग्गी ओपन केलं, त्याच्यावर वनची ही मेंबरशिप आहे. ही थर्टी नाईन रुपीजची मेंबरशिप आहे तीन तीन महिन्यासाठी. सो मी तीन महिन्यासाठी हे थर्टी नाईन रुपये याचे पे केले आणि त्याच्यावर क्लिक केल्यानंतर आता आपल्याला ते दिसतं की get one fifty off on any plan. So इथे रिव्हील कोड करायचं आहे आपल्याला आणि ते जे कुपन आहे ते तिकडनं कॉपी करायचं आहे आणि आपण जसं पेस्ट केलं होतं लास्ट टाईम ॲमेझॉनमध्ये जाऊन तसं इथनं आपण आता कॉपी करू यायला आणि इकडे परत आता ॲमेझॉन ओपन करू आणि परत तिकडे जाऊन एंटर वाउचर कोडला पेस्ट करून ॲड वाउचर म्हणूया. आपले दीडशे पण आता याच्यामध्ये. सो दोनशे पंच्याहत्तर रुपयाचा टोटल वाउचर आता आपल्याकडे अवेलेबल आहे. सो आपण आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जाऊया. व्हॉट्सअप ग्रुपला इकडे एक लिंक आहे, त्या लिंकवर आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे आपल्याला जॉईन प्राईम शॉपिंग एडिशनवर क्लिक करायचं आहे. नंतर पेमेंट पेजवर आपण पोचलो आहे. आता इथे दोनशे पंच्याहत्तर रुपयाचा ॲमेझॉन वाउचर आपल्याला दिसतं आहे, ते सिलेक्ट करायचं आहे आणि त्यानंतर जे काय पेमेंट मेथड असेल तुमच्याकडे ती आता मी Amazon Pay U P I select केलं आहे. आता स्क्रोल करून मेक पेमेंटवर क्लिक करायचं. आता लास्ट पेमेंट पेजला तीनशे नव्याण्णवचंच तुम्हाला ते पेमेंट दाखवणार, पण डिडक्ट होताना एकशे चोवीसच त्याच्यामधून डिडक्ट होणार. सो हे पेमेंट कंप्लीट झाल्यावर तुम्हाला ॲमेझॉन शॉपर्स प्राईमची मेंबरशिप मिळेल एक वर्षासाठी आणि त्यावरनं तुम्ही एक वर्षभर ॲमेझॉन प्राईमचे जे काय प्रोडक्ट असतील ते फ्री डिलिव्हरी तुम्हाला घरपोच मिळतील. सो व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत पण पोचवा, जेणेकरून त्यांना पण या ऑफरचा फायदा होईल.